हे या कवितेतून बहिणाबाईंनी सांगितलेलं आहे. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्याने चालल्या पाण्यावरल्या रे लाटा. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जसं वारा वाहदन. मन जहरी जहरी त्याचं न्यार रे तंतर, अरे विचू साप काटा त्याला उतारे मंतर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेलं गेलं आभाळात. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, सटे होईसनी वीज आलं आलं धरतीवर. मन एवढ एवढ जसा खाकसचा दाना, मन केवड केवड आभायात विमायेना. देवा असं कसं मन असं कसं रे घडल, कुठे जागेपणी तुला असे स्वप्न पडल. धन्यवाद.